आंबेगाव तालुक्यातील गावोगावी आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठुनामाचा गजर व टाळ मृदुंगाचा गजर करत शाळकरी विद्यार्थ्यांच्या पालखीच्या दिंडी सोहळ्यानं सारा परिसर भक्तिरसात न्हावून गेला होता. आंबेगाव तालुक्यातील लोणी धामणी, शिंगवे पारगाव, भागडी, रांजणी वळती, लाखनगाव, देवगाव आदी गावांमध्ये तसेच पारगाव येथील संगमेश्वर माध्यमिक व कैलासवासी बाबुराव गेनुजी ढोबळे उच्च माध्यमिक विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे विद्यार्थ्यांची तसेच अंगणवाडी शाळेतील चिमुकले मुले आणि मुली पालखीच्या दिंडी सोहळ्यात रंगून गेली होती. लहान मुलं म्हणजे मातीचा गोळा. लहानपणातच त्यांच्यावरती जे संस्कार केले जातात ते संस्कार पुढील आयुष्यात त्यांना एक यशस्वी माणूस बनवून जातात. विज्ञान आणि अध्यात्म या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. अध्यात्मामध्ये शिकवले जाणारे संस्कार हे माणसाच्या आयुष्यात चिरकाल टिकतात, असे साईनाथ गायकवाड यांनी सांगितलं. हाच धागा पकडून आंबेगाव तालुक्यात आषाढी एकादशीच्या निमित्तानं पालखी दिंडी सोहळ्याचा आयोजित करण्यात आली होती. गावोगावी मंदिरासमोर महिलांनी, शालेय विद्यार्थ्यांनी फुगड्यांचा फेर धरला. लहान मुले विविध संतांची वेशभूषा करून वारीमध्ये सहभागी झाले होते. न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, Aaj 24 Taas, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.